वनश्री nanasaheb mahadik यांच्या स्मृतिप्रित्यर्थ jilha parishad sangli यांच्यामार्फत आरोग्य महाशिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिराचे खास वैशिष्ट्ये: सर्व रक्तलघवी तपासणी मोफत, ECG तपासणी मोफत, डोळे तपासणी मोफत, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, स्त्रीरोग, बालरोग, कान, नाक, घसा, दंतरोग, हृदयरोग, त्वचारोग, मधुमेह, अस्थिरोग, आयुर्वेदशास्त्र, प्रजनन तज्ज्ञ इत्यादी रोगांवर तज्ज्ञांकडून तपासणी व मोफत उपचार, मोफत औषध व मोफत आरोग्य सल्ला. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार. स्थळ प्राथमिक आरोग्य केंद्र येलूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. शनिवार दिनांक 18 जानेवारी 2025, वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजता. सर्व गरजूंनी सदर आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती.